ओम नमो भगवते वासुदेवाय. राधे राधे. नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात सगळे? मग मजेतच असाल. मग यूट्यूब फॅमिली आपले सगळे व्हिडिओज बघताय ना? तरी मी आज तुमच्यासाठी पितृपक्ष पंधरवड्यातील प्रतिपदा महाळ याबद्दल माहिती व हे महाळ कोणासाठी घालावे व या दिवशी विशेष उपाय काय करावा याबद्दल माहिती सांगणार आहे. तरी संपूर्ण व्हिडिओ पहा व व्हिडिओला लाईक करा व चॅनेलला सबस्क्राईबही करा. प्रतिपदा हा हिंदू चंद्र महिन्यातील दुसरा पक्ष म्हणजेच पंधरवडा, शुक्ल पक्ष आणि कृष्ण पक्ष दोन्हींचा पहिला दिवस आहे. प्रतिपदा श्राद्ध हे अशा लोकांसाठी केले जाते जे लोक म्हणजेच पूर्वज प्रतिपदेच्या दिवशी व दोन्ही पक्षातील एका वेळीच मरण पावलेले असतात. अशा पूर्वजांचे श्राद्ध म्हणजेच महाळ घालतात. हा महाळ घातल्याने आपल्या पूर्वजांना मुक्ती मिळते व मोक्षही प्राप्त होतो व जे कोणी हा महाळ म्हणजेच श्राद्ध घालेल त्याला पूर्वजांचे शुभ आशीर्वाद मिळतात व आपल्याला पितृत्रास असेल तर तोही दूर होतो. प्रतिपदा श्राद्ध म्हणजेच पाडवा श्राद्ध किंवा पहिला महाळ असेही म्हटले जाते. प्रतिपदा महाळ हे यावर्षी अठरा सप्टेंबरला दोन हजार चोवीसला आले आहे. ज्यांचे श्राद्ध म्हणजेच महाळ प्रतिपदेच्या तिथीला येते त्यांनी हे श्राद्ध किंवा महाळ घालावा. या दिवशी दानधर्म करावा. याने आपल्या घरातील निगेटिव्हिटी व वाईट शक्ती दूर होते. त्यामुळे या दिवशी पितरांचे नामस्मरण करून दान धर्म करावा. आपल्याला व पितरांनाही शुभ असते. व त्या दिवशी पिंपळाच्या झाडाचीही विधिवत पूजा करावी व पिंपळाच्या झाडाला काळे तीळ अर्पण करावे. याने पितरांना मुक्ती मिळते व आपल्याला पितरांपासून काही अडचणी होत असेल असतील तर त्याही दूर होतील. महाळामध्ये काही भागात जोडपी जेवायला घालतात तर काही भागात एकच व्यक्ती सांगतात. त्या दिवशी विधिवत घरातील देवाची पूजा करावी व पूर्वजांसाठी पोळ्याचा स्वयंपाक करावा. त्यात कढी, खीर व वडी ही करावी. हा नैवेद्य छतावरती ठेवावा व बोलवलेल्या जोडप्याची किंवा व्यक्तीची विधिवत पूजा करावी व त्यांचाही शुभ आशीर्वाद घ्यावा. अशा प्रकारे पूजा करावी. काही भागात देवाऱ्यावर टाक पुजतात तर पूर्वजांचा फोटोही पुजतात. पूर्वजांचा फोटो हा दक्षिण दिशेला मांडून पुजतात तर काही ठिकाणी यातले काहीही न करता फक्त बोलवलेल्या व्यक्ती किंवा जोडप्याची पूजा करून त्यांना जेवायला घालतात व ब्राह्मणाला आणि गरीब व्यक्तीला दान केले जाते. तरी तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा व चॅनेलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्या नवीन व्हिडिओजची तुम्हाला नोटिफिकेशन येईल. राधे राधे.